शेतकऱ्यांना आता आतुरता लागली आहे पाऊस कधी पडेल म्हणून. काय वाटतं कधी पाऊस पडेल?
आज पडलेला उद्या पण पडेल.
दोन दिवसामध्ये पडेल. सगळीकडेच पडेल का फक्त इथंच पडेल वारीवर?
सगळीकडं सगळीकडं.
वारीच्या वाटेवर वेगवेगळे अपडेट्स आपण मिळवण्याचा प्रयत्न करतोय. मात्र वेगवेगळ्या वेशभूषा केली आहे. अ, विठ्ठलाची वेशभूषा आहे, अ, ज्ञानेश्वर माऊलींची वेशभूषा आहे, अ, त्याचबरोबर अ, मुक्ताईची वेशभूषा आहे. अशा वेगवेगळ्या वेशभूषा ज्या आहेत ते केल्या गेल्या आहेत. मात्र मी त्यांनाच विचारणार आहे, अ, आतापर्यंत जे अपडेट दाखवले ती वेशभूषामध्ये पूर्ण अ, लहान बाळ जे आहेत ते साक्षात अ, विठ्ठलाचं दर्शन देत होते. चांगले ॲक्टिव्ह त्या वेशभूषा होत्या. मात्र साधारण पद्धतीमध्ये का होईना ते थेट वारकऱ्यांना विठ्ठलाचं दर्शन या वारीच्या माध्यमातून अ, जिवंत अ, दर्शन या ठिकाणी मिळतंय. जिवंत देखावे जे आहेत ते या ठिकाणी करण्यात आले. मी जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. तुझी कोणती वेशभूषा आहे? तुला कोणी आईनं सांगितलं का?
नाही,
बर,
अ, माझी रुक्मिणीची वेशभूषा आहे.
रुक्मिणीची. बर, तुझी
माझी ज्ञानेश्वरांची वेशभूषा आहे.
काय माऊली ही तुमची दिंडी चालतीये, दर्शन देतायत, काय वाटतंय बरं?
खूप छान वाटते.
किती वेळ लागला पूर्ण हे तुला तयार व्हायला?
दीड तास लागला.
दीड तास. बर, काय विठ्ठल महाराज माऊली निघाले तुमच्या दर्शनासाठी ही सगळी पालखी सोहळा घेऊन, दर्शन वगैरे घेतायत, चांगलं वाटतंय का?
हो.
बर, काय एखादी गवळण वगैरे येते का नाही?
नाही.
नाही. बर, हे ज्यावेळेस तू ही वेशभूषा केलीस त्यावेळेस काय वाटलं तुला, आता काय वाटतंय?
छान.
बर, कुणी कुणी लांबून दर्शन घेतायत का तुझं?
हो.
बर, तुझी कोणती वेशभूषा आहे?
रुक्माई.
रुक्माईची. बर, पूर्ण सजलीस. किती वेळ लागला तुला वेशभूषा कराय?
एक तास.
एक तास गेला का? बर, काय कुणी कुणी मदत केली तुला पूर्ण ही अ, वेशभूषा करायला?
माझ्या काकूनी आणि मम्मीनी.
प्रति दरवर्षी करतीस का याच वेळेस केलीस?
अ, तीन वर्ष झालं केली.
तीन वर्षापासून करतीस. बर, तुझी?
मुक्ताई.
बर, काय मुक्ताई, काय त- सगळे वारकरी जे चालणारे आहेत ते दर्शन वगैरे घेतायत का तुझं?
हो.
बर, धन्यवाद. त्यांच्या ज्यांनी हे पूर्ण वेशभूषा जिवंत दर्शन जे आहे ते वारकऱ्यांना अ, या ठिकाणी देता येत. अ, किती वेळ लागला नेमका ह्या पूर्ण मुलांना सगळ्यांना सजवण्यासाठी?
साधारणतः दीड दोन तास लागले म्हणजे स- सर्वांना आवरायसाठी.
आता तुझी कोणती वेशभूषा?
सार्थक.
नाही, सोपानदेव सोपानदेव.
माऊलींची, सोपान देवाची.
सोपान देव मुक्ताबाई एकटा नामदेव सु- तुकाराम.
आता काय हे ही दिंडी चालतीये, तुम्ही अं, साक्षात जे आहे ते अं, रुक्माईची वेशभूषा वगैरे केली आहे, मात्र शेतकऱ्यांना आता आतुरता लागली आहे पाऊस कधी पडेल म्हणून. काय वाटतं कधी पाऊस पडेल?
आज पडलेला उद्या पण पडेल.
दोन दिवसामध्ये पडेल. सगळीकडेच पडेल का फक्त इथंच पडेल वारीवर?
सगळी सगळीकडं सगळीकडं.
बर बर. तुझं काय प्रतिक्रिया आहे? पाऊस पडेल का? शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे का?
हो.
धन्यवाद. खरं पाहिलं तर साक्षात जिवंत देखावे जे आहेत ते विद्यार्थ्यांचे पाहायला मिळत आहेत आणि हे लहान बाळांचं दर्शन जे आहे ते या वारीतील वारकरी घेत आहेत आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही या वारीच्या वाटेवर वेगळे अपडेट्स आपल्याला मिळतील का हे पाहणं तेवढंच आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य न्यूज मीडिया, सातारा.